हा वाल्मिकार म्हणतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो ते हो आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होत आहे तुम्ही म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवसांनी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथे नव्हतं आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली माहिती नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जर त्यांना खूप जोरात होत मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटचं नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता आगा। आगा। ता ता ता, ता, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्ल्युजन घेतलं की हे काय ऐप नेमकं कुठं गायपे येतं मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहिती समजायला की ते कुठं गेले फक्त एवढं माहिती आता त्यांचे ता घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग ते काढावं लागेल आम्हाला ते पोस्ट एडिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडस म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास्त मला बाहेर काढलेलं आहे मला नीट मानत नाही ड्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सामू म्हणजे सा... त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझ्या सासरे येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप नुँ। नुँ। या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपचिटीच साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बरा ती काय होती एक बी मला इकडे आनंद घातल्यापासून ती मुलगीच धरली मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय नावा त्याचे बहीण भावाची संबंध येतो बहीण भावाची संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता मी का मला मला म्हणतो ती लय मदत करते अरे मी तुझ्या सखेले आहे ना बरोबर हा त्या पुर्ली डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पूर्गी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे बहीण भावासारखे बाकीचा काही विषय राहील काही जरी असलं ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत कधी बांगर फक्त पैशाला लोक आणि तुमच्यावर काही प्रेम आहे काय श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत माझ्या पोर घेत कसं ते माय बाप्पाचा विचार करू लागत चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते त्याच्या ऑनलाइन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकरा माझ्या लेकराला सुद्धा नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे व कुत्रा आणि काहीच मदत नाही केली गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा करायचं जावळ सुद्धा काढली बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला ह्या माझ्या तुम्ही म्हणतात ना हे पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतंय त्याला केरि भविष्य त्याला असल्या गोष्टीच थोडं हे होतंय ते चार चार गेल्यावर थोडं खाली बंद घालायची पायती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लफरी तर येतं आणि हे ह्यालाय काद येत ह्याला याला बाहेर जातो आता मला नाही ना मला सांगता नाही ना येणार कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण समज करत मग तुम्ही काय करा अण्णा त्याला म्हणून लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट करते मी मला माझं मी काय अण्णा तुम्ही मध्ये तुम्ही मध्ये माझी या कुठे लोक आहेत आहे अण्णा सत्याची मला बहिणीसारखी ते भावासारखे मध्येच मी बाजू एका तुमची बी घेणार नाही त्याची पण घालणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मिटवलं लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी ते मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणींनी माझं उद्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांचंच ल नाहीये माझ्या नंदीच मध्ये मेन आहे नंद जास्त पाड पडवती माझ्या सासू सासऱ्यांना हे तुम्हाला पट वाटत असं ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती परिस्थिती माहिती आहे हा हम्म ते हान मार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावते मला खूप घाण्याघाड्या आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी आहे मला हे सगळं नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा तर मी त्याला बोलतो बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय ते त्याला बोलतो ताई बी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ते खाली बघायचा विषय होतो कसं पोस्ट केल्याने काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याचा आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू आमच्या आमच्यासमोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किरा रगडीला त्यांना वाटलं असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मोठा मिनिट आहे का शिवसागर कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी आहे सगळे करून घे ठीक आहे मी करून देटे देऊ मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोलली मी सुशील बोलवलो हाँ हाँ. मा, मा हा हा तर ते माझ्यावर घालणी आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर ते म्हणा अर्धिक प्रॉपर्टी नको आणू हा अशी कुशत ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणलं होतं सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्या नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असतं प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून घालू तर हे काय काय झाली सांगता मला असं नाही ते भेलिट ते गायब ठेवत नाही असं काढून नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण गान घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का मला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अन्ना तुम्ही सांगू नयेत त्या गोष्टी यांनी खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आई नसती राहिली हो अन्ना बरोबर ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं जाऊ सुद्धा ह्यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही ते आज म्हणणार ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा सारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एक मा मा एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणारी साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का यांच्या जवळ जवळचा जळा ना जायला पाणी भेटना एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदायचं तर का मांडू मी तर आज पण आल तर अरे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तसं आज नाही मी कधी पण नांदायला तयार रे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाईल मग शेवटी ते माहीत जर म्हणलेत तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर म्हणजे अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगला होईल विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईन डाऊन घेतो मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्यांनी जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ते त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुला फोन करू ते हो चालेल चालेल जेवण आहे हो हो झाला हो हो चांगले चांगली आणखी तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये पड आण आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं त्याला बोलून तुम्हाला फोन करत हो हो